किचन ही आपल्या घरातील एक महत्त्वाची खोली असते. सकाळी झोपेतून उठल्यावरच्या चहापासून ते रात्री झोपताना दूध घेण्यापर्यंत असंख्य गोष्टींसाठी आपला किचनमध्ये वावर असतो. किचन ओटा, ट्रॉली, कपाटं, शेल्फ, स्वयंपाकाची भांडी, किराणा सामान, सिंक अशा सगळ्याच गोष्टी या किचनमध्ये असतात. सततचा स्वयंपाक, फोडण्या आणि ओला कचरा यामुळे किचन अनेकदा खूप खराब होऊन जातो. रोजच्या धावपळीमध्ये सतत त्याची साफसफाई करणं आपल्याला शक्य होत नाही, पण त्यामुळे त्यावरचा राब चढत जातो आणि ते जास्तीत जास्त खराब होत जाते. म्हणूनच किचन ओटा, सिंक, ट्रॉलीज, गॅस शेगडी आणि एकूणच किचन स्वच्छ राहण्यासाठी काही किमान गोष्टी केल्यास त्याचा चांगला उपयोग होतो. किचन अस्वच्छ असेल तर त्या ठिकाणी होणाऱ्या माशा, चिलटं आणि डास यामुळे आरोग्याच्या दृष्टीने ते अजिबात चांगले नसते. तसेच घाणीमुळे बॅक्टेरियाचे साम्राज्य होते आणि मग आजार पसरण्याची शक्यता असते. म्हणूनच किचन वेळच्या वेळी साफ केलेले केव्हाही चांगले असते. किचन स्वच्छ करायचे म्हणजे प्रामुख्याने कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं, कोणत्या टिप्स फॉलो करायचे जेणेकरून किचन हे कायम स्वच्छ राहील, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरुवात आपण करायची की जी भांडी आपल्या स्वयंपाकघरामध्ये वारंवार वापरली जातात, जेही कंटेनर आपण वारंवार वापरतो ते हात लागून चिकट होतात, तर ते वेळच्या वेळी म्हणजे आठवड्यातून किमान एकदा तरी स्वच्छ धुतलेच गेले पाहिजे. ज्यामध्ये काचेच्या बरण्या असतील तर त्या देखील बऱ्याचदा चिकट होतात, चिकट थर त्यावरती चढलेला असतो आणि अशाच आपण बाटल्या जर किचनमध्ये ठेवल्या तर त्या अजून खराब होतात आणि मग किचन आपलं अस्वच्छ वाटायला लागतं आणि यासोबतच किचनमध्ये कॉक्रोचेस होतात. या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यामुळेच किडे, कीटक, मुंग्या आपल्या किचनमध्ये येतात. म्हणूनच वेळच्या वेळी अशी भांडी जी असतात ज्यांना स्वच्छतेची गरज आहे ते आठवड्यातून एकदा स्वच्छही धुतल्याच गेली पाहिजे. काचेची भांडी जी आहे ती आपण स्वच्छ करायला गेलो तर ती लवकर क्लीन होत नाही, म्हणून ती गरम पाण्यामध्ये थोडा वेळासाठी बुडवून ठेवावी. त्यामध्ये तुम्ही विनेगर, बेकिंग सोडा किंवा डिश लिक्विड टाकून ठेवलं तर थोडा वेळ ती भिजत राहतात आणि यावरती असलेला चिकट थर जो आहे तो निघून जाण्यासाठी मदत होते. बऱ्याचदा या छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष केल्यामुळे आपल्याला किचनचं स्वच्छतेचं काम हे खूप किचकट वाटायला लागतं. महिन्यातून किंवा 6 महिन्यातून एकदा आपण किचन क्लीन करायला जातो आणि मग ते इतकं घाण झालेलं असतं की ते क्लीन करता करता नाकीनऊ येतात. आणि त्यासाठीच किचनमध्ये आपण ह्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्या तर किचनमध्ये फारसा पसारा न होता किचनही कायम स्वच्छ राहील. जसं की आपण स्वयंपाक करत असताना बऱ्याचदा काही चमचे, स्पॅच्युला वगैरे वापरतो, ते आपण एक तर गॅस शेगडीवरती ठेवतो किंवा किचन ओट्यावरती ठेवतो. यामुळं काय होतं की किचन ओटा हा चिकट होतो आणि बऱ्याचदा आणि मग तो किचन ओटा क्लीन करण्यासाठी तुम्हाला वेळ लागू शकतो. त्यासाठी तुम्ही असं स्पून होल्डर किंवा स्पॅच्युला होल्डर किचनमध्ये वापरू शकता. हे वापरणं शक्य नसेल तर एखादी छोटीशी प्लेट तुम्ही घ्यावी, त्यावरती तुमचे जे चमचे किंवा स्पॅच्युला जे तुम्ही स्वयंपाक करण्यासाठी वापरत आहात ते ठेवू शकता, जेणेकरून खालचा ओटा जो आहे तो खराब होणार नाही आणि तुमचं किचनचं क्लिनिंगचं काम जे आहे ते फार वेळ खाऊ होणार नाही.
किचनची स्वच्छता करत असताना आपल्याला हायजीन बाबतीतही काळजी घ्यायला हवी. त्यासाठी आपले हात स्वच्छ धुतलेले असावेत, आपण घातलेले कपडे स्वच्छ धुतलेले असावेत, चॉपिंग बोर्ड, सुरी नेहमी स्वच्छ करून एका बाजूला ठेवावी. तसेच आपण वापरत असलेली भांडी स्वच्छ आहेत की नाही याकडे बारकाईने लक्ष द्यावे. आपण किचन नीट साफ ठेवतो, पण या ठिकाणी असणाऱ्या कचरापेटीभोवती सतत चिलटं घोंगावत असतात किंवा त्याला लाल मुंग्या लागलेल्या असतात. यातील ओल्या कचऱ्याचा वासही अनेकदा आपल्याला असह्य होतो. त्यामुळे किचनमध्ये असणारी कचरापेटी वेळच्या वेळी योग्य पद्धतीने साफ करायला हवी. स्वयंपाक करत असताना किचन ओट्यावरती फारसा पसारा होऊ न देणं ही देखील एक कला आहे. त्यासाठी तुम्ही भाज्या चिरताना जी ही सालं निघतील ती सालं ठेवण्यासाठी एखादं भांडं जवळ ठेवू शकता. एखादी जुनी बास्केट किंवा स्टीलचं एखादं भांडं ठेवलं तरी चालतं. यामुळे किचन ओट्यावरती पसारा दिसणार नाही आणि तुम्हाला किचन क्लीन करण्यासाठी वेळही लागणार नाही. आपल्या किचनवरती बऱ्याचदा पाणी सांडलेलं असतं. हे पाणी तसंच साचून राहिलं तर याचे पांढरे डाग दिसतात. त्यासाठी तुम्ही असं वायपर वापरू शकता. जेव्हाही पाणी सांडेल, पाणी पिताना म्हणा किंवा स्वयंपाकाच्या वेळी पाणी घेत असताना माठाच्या जवळ किंवा तुमचं स्वयंपाकासाठी ठेवलेलं भांडं जे असतं त्यातून पाणी घेताना बऱ्याचदा इथे पाणी सांडतं आणि याचे पांढरे डाग किचन ओट्यावरती दिसतात. बऱ्याच घरांमध्ये काळ्या रंगाचाच ओटा असतो आणि अशा काळ्या रंगाच्या ओट्यावरती पांढरे डाग दिसले की किचन हे खूप अस्वच्छ वाटतं. त्यासाठी ह्या छोट्या छोट्या टिप्स आपल्याला फॉलो करायच्या आहेत. पाणी सांडलं की लगेचच ते वायपरनी ओढून घ्यायचं. त्याचबरोबर स्वयंपाक घरामध्ये आपण किचन सिंकमध्ये पडलेली भांडी हातासरशी घासून घेतो आणि ती सुकवत ठेवण्यासाठी एखाद्या बास्केटचा वापर करतो. पण बास्केटच्या खाली काही नसल्याने ते पाणी सगळं ओट्यावरती साचतं आणि तिथे देखील पाण्याचे डाग पडतात. त्यासाठी अशा प्रकारच्या बास्केट तुम्हाला ऑनलाईन बाजारामध्ये मिळतात, ज्याच्या खाली ट्रे दिलेला असतो आणि त्यामध्ये तुम्ही जर भांडी सुकवत टाकली तर जेही पाणी आहे निथळतं ते सगळं बास्केटमधून बाहेर निघून जातं, सिंकमध्ये पडतं, ओट्यावरती फारसं पाणी साचत नाही. यामुळे देखील तुमचा ओटा क्लीन राहतो आणि फारसा पसाराही तुमच्या किचन ओट्यावरती दिसत नाही. किचन सिंकमध्ये बरीचशी अशी भांडी असतात ज्यामध्ये चहाचे कप असतील, मग असतील, चाकू आहे, चॉपिंग बोर्ड आहे. हे भांडे ठेवण्यासाठी आपल्याला जागाही लागतेच. ते जर ओट्यावरती ठेवले तर ओटा देखील घाण दिसतो, पसारा दिसतो ओट्यावरती. त्यासाठी अशी छोटीशी बास्केट तुम्ही नक्कीच वापरू शकता. खूप काही ऑर्गनायझर घेण्याऐवजी जर अशी छोटीशी बास्केट तुमच्या घरात असेल ना, तर स्वयंपाक करतेवेळी लागणाऱ्या वस्तू ठेवण्यासाठी याचा वापर तुम्ही करू शकता. हातासरशी ह्या वस्तू तुम्हाला घेता येतील, जसं की चहा कॉफी देण्यासाठी लागणारे ट्रे असतील किंवा पोळपाट असेल, चॉपिंग बोर्ड आहे, त्यासाठी लागणारे चाकू असतील, सुरी असेल, तर यासारख्या वस्तू धुतल्यानंतर लगेचच या बास्केटमध्ये ठेवल्या तर तुमच्या किचनमध्ये फारसा पसारा दिसत नाही आणि किचनही नीटनेटकं दिसतं आणि तुमचं जे स्वच्छतेचं काम आहे तेही होत राहतं. आपल्या घरामध्ये जर भांड्याला बाई येत असेल तरी देखील काही भांडी ही किचन सिंकमधली आपल्याला वेळोवेळी घासून घ्यावी लागतात. त्यासाठी एक छोटीशी बास्केट ही आपल्या जवळ असणं आवश्यक आहे, जेणेकरून मग ते जी भांडी धुतलेली असतात ती लगेचच आपल्याला क्लीन करून त्या बास्केटमध्ये ठेवता येतात आणि परत पुढच्या वेळी वापरण्यासाठी देखील व्यवस्थित ती ऑर्गनाईज असल्यामुळे आपल्याला काढता आणि ठेवता देखील येतात. जर अशी जागा तुमच्या किचन ओट्यावरती नसेल, किचन ओटा छोटा असेल, पण तुम्हाला काहीतरी असं हवं आहे जिथे आपण कप, मग वगैरे ठेवू शकतो, तर आजकाल बरेचसे ऑनलाईन ऑर्गनायझर असे आहेत जे तुम्ही अंडर शेल्फ ठेवू शकता. आता ही जी बास्केट मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे ही थोडीशी जास्त जागा घेते. एवढ्या बास्केटची तुम्हाला गरज नसेल, तुमचा किचन ओटा तेवढा मोठा नसेल, तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता की कप, मग वगैरे ठेवण्यासाठी तुमच्या किचनमध्ये जर एखादा शेल्फ कपाट असेल तर त्या कपाटाच्या खाली लावणारे ऑर्गनायझर घेऊ शकता. जसं की माझ्याकडे हे पूर्वीपासूनचं ऑर्गनायझर आहे, हे मल्टीपर्पज वेनी तुम्ही यूज करू शकता. किचन सिंकच्या अगदी वरती एक शेल्फ माझा आहे, त्या शेल्फच्या वर मी ही बास्केट लावते आणि छोटे छोटे कप्स जे असतात ते धुतल्यानंतर या बास्केटवरती ठेवते, जेणेकरून जेही पाणी यातून खाली पडेल ते डायरेक्ट सिंकमध्ये पडतं आणि जोही पाण्याचा निथरा आहे तो डायरेक्ट सिंकमध्ये होतो. मग या दोन्हीही बास्केट बघा किती उपयुक्त आहेत. तर याचा वापर तुम्ही नक्कीच तुमच्या किचनमध्ये करू शकता, जेणेकरून किचन तुमचं कायम नीटनेटकं दिसेल आणि स्वच्छ देखील राहील. त्यापुढची गोष्ट म्हणजे किचन क्लिनिंगच्या बाबतीत नियमितपणा असावा, सातत्य हे असावं. आपण रोज किचन ओटा हा क्लीन करतो, पण काही गोष्टींकडे आपलं दुर्लक्ष होतं आणि ज्या क्लीन करताना मग आपल्याला खूप वेळ लागू शकतो. त्यासाठी काय करायचं की एक शेड्यूल ठरवून घ्या, त्याप्रमाणे एक एक गोष्ट साफ करत राहा. आता तुम्ही स्वयंपाक करत आहात तर कांदा तुम्ही फ्राय करायला ठेवलेला आहे, कांदा परतेपर्यंत तुम्ही एखादा किचन ट्रॉलीमधला असलेला ड्रॉवर क्लीन करून घ्या, म्हणजे सोबत सोबत तुमचं मल्टीटास्किंगचं काम होत राहील आणि या गोष्टीसाठी एक्स्ट्रा वेळ काढण्याची गरज पडणार नाही. आता कांदा जोपर्यंत तुमचा फ्राय होत आहे तसं तुम्ही स्वयंपाकाचे इतर कामही करू शकता, पण तुम्हाला फार काही किचनमध्ये करायचं नाही, भाजी करायची आहे तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, भाजी फोडणी दिलेली आहे तोपर्यंत एक किचन ट्रॉली तुम्ही ठरवून घ्या की आज मी ही साफ करणार आहे, दुसऱ्या दिवशी मी त्या खालची स्वच्छ करेल किंवा पूर्ण रो जो आहे तो मी आज स्वयंपाक करत करत या पूर्ण रोची साफसफाई करेल. असं शेड्यूल तुम्ही ठरवून घेतलं आणि या साफसफाईमध्ये नियमितपणा ठेवला तर या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या योग्य रीतीने साफ होत राहतात आणि किचन क्लिनिंगसाठी एक्स्ट्राचा वेळ काढण्याची तुम्हाला गरजच उरत नाही. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटलं की आज मला काही करायचं नाही, खूप थकल्यासारखं वाटतंय, तर तुम्ही फक्त किचन ओटा क्लीन करा. पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला असं वाटलं की नाही नाही, मला एखादा ड्रॉवर क्लीन करता येऊ शकतो, तेवढा वेळ माझ्याकडे आहे, जोपर्यंत भाजी होत आहे, शिजत आहे, तोपर्यंत मी हा ड्रॉवर जो आहे तो क्लीन करून घेऊ शकते. जसं की मी आज ठरवलं की माझी जोपर्यंत भाजी होत आहे तोपर्यंत मी हा जो मसाल्याचा डबा मी ज्या ड्रॉवरमध्ये ठेवते तो नेहमीच माझा मेसी होतो, कारण यामधून सारखे मला वारंवार मसाले काढून घ्यावे लागतात, तर तो मी क्लीन करण्याचं ठरवलं. तर एक जरी रो माझा किंवा एक जरी ट्रॉली माझी आज क्लीन झाली तर तो भाग किती क्लीन दिसतो आणि दुसऱ्या दिवशी मग दुसरी एखादी ट्रॉली खराब झालेली असेल तर तिचं क्लिनिंग करू शकता. किंवा तुम्हाला असं वाटलं की फ्रीजला क्लिनिंगची गरज आहे तर फ्रीजमधलं सगळं साहित्य काढून घ्यायचं, फ्रीजची क्लिनिंग करायची. असं नियमितपणे करत राहिल्यामुळे तुमचं महिनाभरात एकदाच जो वेळ काढून तुम्हाला किचन क्लीन करावं लागतं ना, तो वेळ तुमचा वाचतो आणि किचनही कायम तुमचं स्वच्छ नीटनेटकं राहतं.
पण यासाठी एक्स्ट्रा वेळ काढण्याची गरज नाही. रोजचा तुमचा स्वयंपाक करत असतानाच ही टिप तुम्ही नक्की फॉलो करून बघा. तुम्हाला हातासरशी तुमची कामं झालेली जाणवतील आणि तुमचं किचन देखील कायम स्वच्छ राहील. आता मसाल्याचा डबाही बऱ्याचदा खूप चिकट होतो आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. आठवड्यातून एकदा तरी मसाल्याचा डबा जो आहे तो क्लीन झालाच पाहिजे, तरच त्यामध्ये असलेलं साहित्य जे आहे ते हायजेनिक राहील आणि तुमच्या किचन ओट्यामध्ये फारसे किडे, कॉक्रोचेस येणार नाहीत. कारण ह्या सगळ्या चिकट थरामुळेच आपल्या किचनमध्ये किडे, कीटक, मुंग्या होत राहतात. म्हणून या गोष्टीची काळजी घ्यायची. तसं आपण जेव्हाही मसाल्याचा डबा वापरला, मग ते नाश्त्याच्या वेळी असेल किंवा दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, प्रत्येक वेळी काय करायचं की तो डबा स्वच्छ पुसून घ्यायचा. त्यानंतरच तो ट्रॉलीमध्ये किंवा जिथे तुम्ही ठेवताय तिथे ठेवायचा. असं केल्यामुळे यावरती जोही चिकट थर साचलेला असतो तो निघून जातो. आणि ही टीप तुम्ही नक्की फॉलो करून बघा. मग तुमच्या जेही रोजच्या स्वयंपाकामध्ये तुम्ही साहित्य वापरले, मग तिखटा मिठाचा डबा असेल किंवा चहापत्तीचे डबे असतील किंवा तेलाची कॅन असेल, ती तुम्ही वापरली आणि लगेचच तिला पुसून घेतलं, जागच्या जागी ठेवलं. रात्री झोपण्यापूर्वी तरी किमान तुम्ही ही टिप नक्की फॉलो करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या किचनमध्ये खूप काही तुम्हाला घाण वाटणार नाही. कारण काय होतं की स्वयंपाक करताना आपलं मन लागत नाही अस्वच्छतेमुळे. म्हणूनच किचन हे नेहमी नीटनेटकं, टापटीप दिसावं यासाठी या छोट्या छोट्या टिप्स नक्की फॉलो कराव्यात. त्याचबरोबर आपण बरेचसे किचन अप्लायन्सेस किचनमध्ये वापरतो आणि त्याकडेही दुर्लक्ष करतो. जसं की मिक्सर वापरलं, मिक्सरच्या भांड्यामधून जर काही मिक्सरवरती पडलं तर ते तसंच राहिलं तर तिथे देखील खूप घाण दिसायला लागते ती जागा. बऱ्याचदा या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करतो. मिक्सरच्या भांड्यामधून एखादा उडालेला थर असेल, तो मिक्सरवरती तसाच जर असेल तर तो चिकट थर त्याला चिटकून बसतो आणि मग तुम्हाला साफ करताना खूप नाकेनऊ येतात. त्यासाठी काय करायचं, जेव्हाही तुम्ही मिक्सर वापराल तेव्हा लगेचच तो मिक्सर जो आहे तो क्लीन करायचा. यामुळे तुमचा मिक्सर जो आहे तो नेहमी क्लीन राहील आणि फारशी स्वच्छता करण्याची गरज मिक्सरची किंवा इतर किचन अप्लायन्सेसची पडणार नाही. मुलं देखील मायक्रोवेव्हचा बऱ्याचदा वापर करतात, काहीतरी त्यांना बनवायचं असतं तर मायक्रोवेव्हकडे आपण दुर्लक्ष करतो. आपण जरी वापरलेलं नसलं तरी आपल्या घरातील मुलं जर मायक्रोवेव्ह वापरत असतील तर मायक्रोवेव्हची क्लिनिंग देखील सतत करत राहणं गरजेचं आहे. काही नाही, तुम्ही म्हणजे जसं मिक्सर क्लीन करताय अगदी त्याच प्रकारे तसाच एखादा कपडा जो आहे तो रोज मायक्रोवेव्हवरून आतून फिरून घ्यायचा, म्हणजे तुमचे किचन अप्लायन्सेस देखील वेळच्या वेळी क्लीन होतील आणि त्याकडे दुर्लक्ष न केल्यामुळे किचन कायम स्वच्छ दिसतं. अचानक जर तुमच्या घरामध्ये पाहुणे आले तर आपली बऱ्याचदा धांदल धावपळ उडते, कारण आपलं किचन अस्वच्छ असतं आणि त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टींची लाज देखील वाटत असते. म्हणून काही सेकंदातच क्लीन होणाऱ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यामुळे तुमचं काम हे वाढत राहतं आणि किचन हे नेहमी अस्वच्छ दिसतं आणि त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावरती होतो. म्हणून ज्याही किचनमधल्या वस्तू आपण वापरतो, ज्यामध्ये मिक्सर असेल, इलेक्ट्रिक केटल असेल, रोजच्या रोज यांची स्वच्छता होणं आवश्यक आहे. तर त्या क्लीन पण राहतील आणि आपल्या किचनमधलं हायजीन पण मेंटेन राहील. त्या पुढची गोष्ट म्हणजे बघा, आपण साधारणपणे स्वयंपाक करून झाल्यानंतर ओटा धुतो किंवा पुसून घेतो. स्वयंपाक करताना ओट्यावर काही ना काहीतरी सांडले असल्याने आपण असे करतो. हे जरी बरोबर असले तरी स्वयंपाकाच्या आधी देखील ओटा आणि गॅसची शेगडी साफ करायला हवी, कारण आधी त्यावर काही धूळ घाण बसली असेल तर ती साफ केल्यानंतर स्वयंपाक केल्याने स्वच्छता जास्त चांगली राखली जाते. स्वयंपाक केल्याबरोबरच आपल्या स्वयंपाकघरातील ओट्याची स्वच्छता, गॅसची शेगडी तसंच सिंक साफ केले तरच किचन स्वच्छ राहतं. त्याचबरोबर आपल्या शेड्यूलप्रमाणे सांगितल्याप्रमाणे एखाद्या दिवशी ट्रॉली किंवा एखादा शेल्फ शेड्यूल ठरवून घ्या आणि त्याप्रमाणे एक एक गोष्ट साफ करत राहा. आपण दिवसातून 3 ते 4 वेळा तरी किचनमध्ये काही ना काहीतरी बनवत असतो. सकाळचा नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल, पुन्हा संध्याकाळी काहीतरी बनवायचं असेल, रात्रीचं जेवण असेल. अशा वेळेस काय होतं की आपल्याकडून बऱ्याचशा गोष्टींकडे दुर्लक्ष होतं. जसं की किचन ओट्यावरती जोही पसारा आहे तो तसाच पडलेला असेल तर किचन खूप अस्तव्यस्त दिसायला लागतं आणि किचनमध्ये काम करण्यासाठी आपल्याला कंटाळा येतो की आधी हे आवरू की मी स्वयंपाक करू, असं होतं आपल्याला. त्यासाठी जेव्हाही तुम्ही स्वयंपाक करत असताना तेव्हा वेळच्या वेळी किचन ओट्याची क्लिनिंग करत राहायची, फारसा पसारा होऊ न देता स्वयंपाक करायचा. यामुळे स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करताना किंवा काम करताना तुम्हाला उत्साह वाटेल. बऱ्याचदा स्त्रियांना काय होतं की किचनमध्ये जायला नको वाटतं, कंटाळा येतो, एकदाच काहीतरी बनवून ठेवलं की मोकळं वाटतं. तर त्याचं कारण हेच आहे की आपण स्वयंपाक करतेवेळी काय करतो की खूप पसारा करतो आणि पसारा तसाच ठेवल्यामुळे देखील दुसऱ्या वेळचा स्वयंपाक करण्यासाठी आपल्याला कंटाळा येतो. त्यासाठी जेव्हाही तुम्ही नाश्ता बनवाल, दुपारचं जेवण बनवाल किंवा रात्रीचा स्वयंपाक करणार असाल तेव्हा वेळच्या वेळी आपला किचन ओटा क्लीन करायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला दिवसातून एकदा तरी किचन ओट्यावरचं सगळं साहित्य काढून घ्यायचं आहे. किचन ओटा जो आहे तो क्लीन करून मगच तुम्हाला झोपायला जायचं. जर तुम्हाला असं वाटलं की रात्री मला वेळ नाही मिळत, मी रात्री खूप थकलेली असते, दुपारी शक्य आहे तर दुपारी असं करा. रात्री थोडंसं तुम्ही कपडा फिरून झोपायला गेलात तरीही चालतं. पण मी माझ्या बाबतीत सांगते, रात्रीच जास्त करून ना किचन ओटा क्लीन करायचा. कितीही वेळ लागला तरी, किती वेळ झोपायला झाला तरीही चालेल, पण तुमच्या आरोग्यापेक्षा काहीही नाही. तुमचा किचन ओट्यावरती असलेला पसारा सगळा आवरून घ्यायचा. किचन ओट्याला चकाचक तुम्हाला घासून पुसून स्वच्छ करायचं आहे, तरच तुमचं किचन जे आहे ते स्वच्छ दिसतं आणि स्वच्छ राहतंही. जर तुमची गॅसची शेगडी तुम्ही धुवू शकत असाल तर ती तुम्ही पाण्याने रोज स्वच्छ धुवायची आहे. तुम्हाला जर 2 वेळा शक्य नसेल तर किमान 1 वेळा तरी पाण्याने ती स्वच्छ धुवायची. पण गॅस शेगडी जर तुम्हाला धुता येत नसेल, ती काचेची असेल किंवा तुमची इनबिल्ट असेल, मग ती तुम्हाला पाण्याने धुता येत नाही तर ती ओल्या कपड्याने तुम्ही पुसून घेऊ शकता. त्याचबरोबर गॅस शेगडीच्या वरची भिंत जी असते ती खूप चिकट झालेली असते, याकडे दुर्लक्ष करायचं नाही. तिथे देखील खूप थर साचलेला असतो आणि तो साफ करता करता मग नाकीनऊ येतात. त्याच्या शेजारी जर तुमचा एखादा स्विचिंग बोर्ड असेल जिथे तुम्ही अप्लायन्सेस वगैरे लावता, तर तिथे देखील बऱ्याचदा चिकट थर साचतो, काही तेलाचे डाग उडतात, मग ते स्वच्छ न केल्यामुळे तो बोर्ड खूप घाण दिसायला लागतो. तर या छोट्या छोट्या गोष्टींकडे अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. तुम्हाला इतर क्लिनिंगसाठी वेळ नाही मिळाला तरी किचन ओटा क्लीन करत असताना किचन ओट्याच्या वरची भिंत तसंच तुमचा जो बोर्ड असतो तो देखील क्लीन करून मगच तुम्हाला झोपायला जायचं आहे. ही स्वच्छता तुम्ही रात्रीच्या वेळी केली तर बेटर आहे, कारण रात्रीच्या वेळीच कॉक्रोचेस येतात. त्याचबरोबर सांगितल्याप्रमाणे आठवड्यातून एकदा तुम्हाला तुमच्या किचन ओट्यावरती ठेवलेल्या वस्तूंची स्वच्छताही करायची आहे. ते डबे आठवड्यातून एकदा स्वच्छ धुवून मग ते भरून तुम्हाला किचन ओट्यावरती ठेवायचे आहेत, कारण ते खूप हँडी लागतात. या गोष्टी वारंवार लागतात, त्यासाठी ट्रॉली उघडण्याची गरज पडू नये यासाठी अशा प्रकारचे ऑर्गनायझर तुम्ही वापरू शकता, ज्यामध्ये तुमच्या रोजच्या वापरातल्या वस्तू ठेवता येतील, इझिली तुम्हाला काढता येतील. यामुळे तुमचं किचनमधला वावर सोपा होतो, तुम्हाला किचनमध्ये काम करायला मन लागतं आणि तुम्हाला फारसा कंटाळा देखील येत नाही. आणि अशा पद्धतीने जर किचनची क्लिनिंग तुम्ही केली ना तर तुम्हाला किचन क्लिनिंगसाठी दिवाळीची वाट बघण्याची गरज नाही. तुमचं किचन जे आहे ते कायम स्वच्छ राहतं आणि अशा स्वच्छ किचनमध्ये तुम्हालाही काम करायला उत्साह वाटेल. तर काही किचन टिप्ससह आजचा हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.